CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कुसगाव ते टेमघर पूल रस्ता खराब असल्याबद्दल नाराजी सुरू. महाड तालुक्यातील कुसगाव ते टेमघर फाटा रस्ता अत्यंत खराब असून रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले असूनही जणू खड्ड्यांचे साम्राज्य दिसून येत आहे. महाड एमआयडीसी मधील अधिकारी वर्ग डोळेझाक करीत आहे असं दिसून येते. या रस्त्यावर सतत वाहनांची वर्दळ सुरू असते, मग या रस्त्याच्या बांधकामकडे दुर्लक्ष का होते असा प्रश्न नागरिक व वाहन चालकांना पडला आहे. गेली कित्येक महिने झाले तरी बांधकाम होत नाही. नागरिकांनी निवेदन देऊन अधिकारी निवेदनाला केराची टोपली दाखवतात. मग या रस्त्याचे काम कधी होईल? काम न झाल्यास येत्या चार दिवसात आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
मग कशाला जाऊ तुम्ही? गरीब लोक जातात.
मी विलास रामदास सविनकर, साखळी गावचा रहिवासी असून विक्रम चालक मालक संघटनेचा प्रतिनिधी म्हणून या कित्येक वर्ष या रस्त्यावरून चालत असताना हा रस्ता आहे तसाच या रस्त्याला एवढे खड्डे पडलेत की की आज जीवितहानी होण्याची शक्यता आहे आणि या रस्त्याला रस्ता लागून गाड्या पार्किंग केल्या जातात, त्यामुळे रा- जीवितहानी होण्याची शक्यता असल्याने ह्या र- अ, त्याची हटवण्याची सुव्यवस्था करावी किंवा त्यांना अ, दुसऱ्या ठिकाणी रॅक देऊन तिथं उभ्या कराव्या. कारण आणि आम्ही मिनिटवर वाहतूक करत असताना, प्रवासी वाहतूक करत असताना कुठल्या खड्ड्यात आमची गाडी पलटी होईल हे सांगता येत नाही, कारण प्रवासी वाहतूक करताना आम्हाला त्याची जबाबदारी घ्यावी लागते. आणि आज कित्येक अ, वेळा कार्यकारी अभियंता महाड एम I D C ला आम्ही तक्रार करून सुद्धा ते लक्ष देत नाहीत, दुर्लक्ष करतात आणि या रस्त्याची एवढी दयनीय अवस्था झालेली आहे. त्यामुळे हे खड्डे लवकरात लवकर भरण्यात यावे, नाही तर येत्या पंधरा ऑगस्ट ऑगस्टला आम्ही एम I D C कार्यकारी अभियंता ऑफिस समोर धरणे आंदोलन आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. टेमघर, कुसगाव आणि साखळी ग्रामस्थांच्या वतीने मी हे बाईट देतोय.